छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या महिन्याभरापासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे आणि या मोहिमेतून काल naregaon इथे झालेल्या राड्यानंतर आज सलग दुसऱ्या दिवशी या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू आहे. आज या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या महिनाभरापासून महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. कालच्या naregaon येथील राड्यानंतर आज मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त वाढवलेला आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी देखील खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. naregaon येथे सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे. काल जवळपास एकशे पंच्याहत्तर अतिक्रमण जमीनदोस्त केल्यानंतर आज पुन्हा एकदा साधारण अकरा वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात झालेली. आपण बघतोय की हे जेसीबीद्वारे एका प्रार्थना स्थळाजवळचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. खरं तर काहीसे संवेदनशील गोष्टी देखील या अतिक्रमण मोहिमेदरम्यान झालेल्या आहेत. काल काही व्यक्तिगत वादातून या ठिकाणी अतिक्रमण मोहिमेदरम्यान गालबोट लागलं, यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त तैनात करण्यात आले आहे. पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आलेली आहे. आज दिवसभर ही सगळी मोहीम चालेल. अर्थात उद्या देखील याच भागामध्ये ही मोहीम होण्याची शक्यता आहे. आज प्रतिसाद कसा मिळतो त्यावर देखील खूप काही अवलंबून आहे. dhananjay darunge सह ravi munde, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.